तर जगातील सर्वात महत्त्वाच्या समुद्री व्यापार मार्गांपैकी एक असलेला हॉर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा आता निर्णय इराणच्या संसदेनं मंजूर केलाय. त्यामुळे संपूर्ण जगात खळबळ उडण्याची शक्यता आहे. इराणच्या 3 आण्विक तळांवर झालेल्या अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. तर हॉर्मुझ कॉरिडॉर बंद झाल्यास भारतावर काय परिणाम होणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारत जगातील सर्वाधिक तेल आयात करणाऱ्या देशांपैकी एक आहे. भारताचे बहुतांश तेल आणि LPG आयात याच मार्गाने होते. भारताला 40% कच्चं तेल तर 50% LNG गॅसही या मार्गाने येतं. तेल दरवाढीचा थेट फटका सामान्यांना, पेट्रोल, डिझेल, गॅस देखील दरवाढीची शक्यता आहे. तर व्यापार तूट आणि रुपयाच्या मूल्यातील अस्थिरतेत वाढ होऊ शकते. जगावर काय परिणाम होऊ शकतात? हॉर्मुझ कॉरिडॉर बंद झाल्यानं तेलाच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. जागतिक स्तरावर कच्चा तेलाच्या किमती $90 प्रति बॅरल पर्यंत जाऊ शकतात. जागतिक महागाईत वाढ होऊन अनेक देशांच्या आर्थिक धोरणांवर आता परिणाम होईल. मध्यपूर्वेतील अस्थिरता आता आणखी गडद होणार आहे. इराण अमेरिका संघर्षाचा आता आशिया, युरोप आणि भारतावर देखील गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. हॉर्मुझ जलमार्गाचा का महत्वाचा आहे ते बघतोय आपण, जो पर्शियन, ओमान आखात आणि अरबी समुद्राला जोडणारा महत्वाचा जलमार्ग आहे. पर्शियन आखातातून कच्चं तेल घेऊन जाणाऱ्या तेलवाहू जहाजांसाठी एकमेव सागरी मार्ग आहे. पर्शियन आखातातून होणारे एकूण तेल निर्यातीपैकी 88% तेल याच मार्गातून जातं. दररोज 17 दशलक्ष बॅरल तेल किंवा जगाच्या एकूण तेल वापराच्या 20 ते 30% याच कॉरिडॉरमधून जातं. जगातील 1/3 लिक्विड पेट्रोलियम गॅस देखील याच मार्गातून जातो.